नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या तिसऱ्या वर्कशॉपला आलेलो आहोत. तुम्हाला सगळीकडे वटवृक्षाचे झाड दिसत असतात. बघा, आपण कधी अक्कलकोटला गेलो किंवा कुठल्याही देवस्थानाला गेलो की आपल्याला वटवृक्ष, आपल्या स्वामींची स्थापना करण्यासाठी वटवृक्ष आपण जे बघतो, त्या वटवृक्षाची मॅन्युफॅक्चरिंग किंवा त्याचं प्रोडक्शन कुठे होतं, तर हे आमच्या तिसऱ्या वर्कशॉपला होत असतं. जे आपण असं म्हणू शकतो की जी संकल्पना ही आमच्या मामांनी सुरू केलेली आहे, त्यांनाही मी तुम्हाला आत्ता भेटवते, त्यांच्याशीही भेट करून देते. सगळ्यांना आपल्या घरी वटवृक्ष हवा आहे, त्याचबरोबर स्वामींची स्थापना करायची आहे, त्यामुळे असा डिस्पॅच सगळीकडे आपलं चालू आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात, म्हणजे अगदी लहानापासून मोठ्यापर्यंतची साईज, जिथे साडेपाच इंचाच्या वटवृक्षाच्या साईजपासून अगदी चौदा ते सतरा इंचापर्यंतचे वटवृक्ष तुम्हाला अवेलेबल इथे होतात. आपलं हे काम कोणत्या पद्धतीने, म्हणजे ह्याची सुरुवात कशी होते आणि त्याचं एंड प्रोडक्ट कसं मिळतं, हे सगळं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अजून भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्या ह्या वर्कशॉपमध्ये होत असतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे सुंदर असं बालाजीचं म्युरल आहे, खूप सुंदर असं म्युरल आहे. हे सुद्धा डिस्पॅचसाठी आता आहे. इथे सुद्धा खूप छोटी छोटी वटवृक्ष आहे आपण डिस्पॅचसाठी ठेवलेली आहेत. आणि त्याचबरोबर आता बघा, बालाजीच्या म्युरल नंतर आपल्याकडे अशी फ्रेम सुद्धा अवेलेबल असते. ही बॉक्स फ्रेम आहे ज्यामध्ये स्वामींची मूर्ती आहे, मागे मैरब आहे. त्यामध्ये हे जे आहे मागचं जे तुम्ही सिल्वर मधलं म्हणताय, हे खूप सुंदर पद्धतीने असं सिंहासन आपण बनवलेलं आहे आणि प्रॉपर अशी बॉक्समध्ये ती फ्रेम आपण जनरेट केलेली आहे. खूप सुंदर आहे. तर मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की आमच्या मामांची ही संकल्पना जी आहे, तर आता मी तुम्हाला मामांची भेट करून देते.
नमस्कार, मी आर्टिस्ट जयंत बोकरे.
आणि ह्यांची जी म्हणजे तुम्ही पेंटिंग म्हणा किंवा जे जे आता पेंटिंग मी तुम्हाला दाखवतीये, हे स्वतः त्यांनी बनवलेले आहेत. इतके सुंदर, अगदी हुबेहूब आपण म्हणू शकतो की अगदी स्वामीच बसले तसं आपल्याला वाटतं. तर खूप सुंदर आणि खरंच मामांचं काम खरंच खूप छान आहे आणि त्यांच्याकडनंच आपल्याला ही प्रेरणा मिळते की हे काम असंच कायम आपण स्वामींचं चालू ठेवावं. आता जे आपण बेस बघतोय, ह्या वटवृक्षाचा जो बेस बनवला जातो, तेही जी ताई तुम्ही बघताय ज्या पद्धतीने काम चालू आहे त्या पद्धतीने ते बनवलं जातं. बघू शकता तुम्ही एवढ्या प्रमाणात ह्याचं काम चालू आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ह्याचं कलरिंगचं काम चालू आहे. इथे आपण कलरिंग करून त्या गोष्टी ठेवल्या जातात. आता इथे बघू शकता तुम्ही वटवृक्षाचे जे पानं असतात त्याचं प्रॉपरली बनवणं, म्हणजे ती पानं लावणं, वटवृक्ष दिसणं कशा पद्धतीने ते इथे सगळी सेटिंग इथे केली जाते, ते बनवलं जातं. आता हा जो दादा आहे ह्याच्यामध्ये लाईट असते, ती लाईट मागून जी रिफ्लेक्ट होते त्याचं काम सुद्धा इकडे होत असतं. तर इथे आपण वटवृक्षाची वेगळी वेगळी साईज बघतोय. ही पहिली साईज आहे सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, ही अकरा इंच विथ वॉल. ह्याची जी जर का तुम्ही बघितली तर ही इथे वॉल आहे. ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आपण बघूया, ही बारा इंच, ही अठरा इंच, त्याचबरोबर ही अठरा इंच विथ वॉल. वॉल म्हणजे मागे तुम्हाला अशी दगडी वॉल सारखी दिसते. त्याच नंतर इथे आहे चोवीस इंच आणि इथे आपण नऊ इंचापासून ह्यामध्ये आपल्याला लाईट्स मिळतात, म्हणजे जे मगाशी तुम्हाला लाईट्स दाखवले लाईट्स मिळतात. आणि अठराच्या पुढे तुम्हाला ह्यामध्ये मंत्र किट पण मिळते, म्हणजे कंटिन्युअस आपले मंत्र सुद्धा चालू राहतील, अशा मंत्र किट सुद्धा ह्यामध्ये आपण लावून देतो. तर ही जी सहा इंचाची तुम्ही बघताय ही सगळ्यात छोटी जी आहे ती आपण बेसिकली कारमध्ये वगैरे गाड्यांमध्ये लावू शकतो आणि अंदाजे ह्यामध्ये दोन इंचाची स्वामींची मूर्ती नक्कीच बसू शकते. सो ही सगळ्यात छोटी साईज आहे, छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत ऑल साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ह्या आधीचे आपण जे वटवृक्ष बघितले ते सगळे एफ आर पी मध्ये होते. आता हे तुम्ही बघू शकता हे एम डी एफ मध्ये आहे. पण ह्याची जी एक तुम्ही बघू शकता ह्यामध्ये मला एक खूप सुरेख गोष्ट जी वाटली की स्वामींची मूर्ती म्हणा किंवा लोड म्हणा किंवा विविध गोष्टी तुम्हाला जसं ठेवायचं असेल ते खूप छान पद्धतीने ह्यामध्ये बसणार आहे, कारण ह्याचा बेस पण आहे तो खूप सुंदर वाटतोय. यामध्ये आता सध्या दाखवायला तुम्हाला दोन साईजेस आहेत, पण यामध्येही साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता ॲक्रेलिक मध्ये ह्यामध्ये गोल्डन असा आपण फील आणलेला आहे आणि प्लस स्वामींची मूर्ती आपण इथे बघा स्थापना केली आहे, त्याचबरोबर साईडला लोड. तर आता इथे आपल्याला ह्या वटवृक्षाबरोबर लोडची एक जोडी पण तुम्हाला मिळते, जिथे तुम्ही स्वामींना असं व्यवस्थित वटवृक्षाखाली ठेवू शकता आणि साईडला लोडही तुम्ही तिथे प्लेस करू शकता. तर ही सुद्धा एक तिसरी डिझाईन आहे जी या वटवृक्षामध्ये अवेलेबल आहे. तर आपण अगदी साडेपाच सहा इंचापासून वटवृक्ष बघितले, पण अगदी तुम्हाला कस्टमाइज हवं असेल म्हणजे अगदी कुठल्याही जागेवर तुम्हाला त्याचा फील हवा असेल, जिथे तुम्ही वॉलवर बनवून घ्यायचं आहे किंवा किंवा तुम्हाला एक मोठं म्युरल टाईप करून घ्यायचं आहे, अगदी तसे कस्टमायझेबल सुद्धा आपण वटवृक्ष बनवून देतो. जिथे मंदिरामध्ये म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी म्हणा तुम्हाला वटवृक्ष बनवून हवे असतील अगदी मोठ्या साईजमध्ये सुद्धा आपण हवी तशी डिझाईन तुम्हाला नक्कीच बनवून देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला आपल्याला संपर्क करावा लागेल. आता शेवट आपण बघूया, खूप सुंदर अशी स्वामींची पेंटिंग ही स्वतः मामांनी केलेली आहे. म्हणजे अगदी हुबेहूब तुम्ही बघू शकता, एकूण एक फीचर इतके डिटेल आहेत, इतके डिटेलमध्ये आहेत. म्हणजे त्यामध्ये तुम्ही डोळे बघा, त्यामध्ये तुम्ही रुद्राक्षाची माळ बघा, मोत्याची माळ, अगदी हातात धरलेला मनी सुद्धा इतका छान डिटेलमध्ये केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे आपण एक्सप्रेशन म्हणतो, स्वामींचे एक्सप्रेशन जे म्हणतो, ते डोळ्यामुळे इतकं सुंदर आणि इतकं जिवंत वाटतंय की म्हणजे असं वाटतंय की खरंच आपल्याकडे समोरून स्वामी बघतायत आणि आपल्याकडे लक्ष देत आहेत. त्यामुळे अं, मामांच्या पेंटिंगकडे जर काही बघितलं तर जो काही जिवंतपणा आहे तो डोळ्यांमुळे इतका सुंदर आलेला आहे, ते खरंच इतकं जिवंत वाटतं आणि इतकं सुरेख आणि इतकं सुंदर वाटतं की खरंच स्वामी समक्ष आपल्या समोर आहे असं वाटत आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही पेंटिंग आणि कसं वाटलं हे सगळं मला नक्कीच खाली कमेंटमध्ये आणि तुमचा अभिप्राय जे आहे, तुमचे जे फीडबॅक आहे हे नक्कीच मला तुम्ही कळवा आणि या विविध गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.